Audio Jungle.
नमस्कार, लष्कर वार्ता चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी किरण जाधव. शालेय पोषण आहार काळाबाजाराबाबत मोहा येथील महाराष्ट्र शिक्षण संस्थेत शिक्षक असल्याचं सांगत दारू पिऊन धमकी. गंगाधर आप्पा बुरांडे यांच्या महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब सरवदे यांच्या निधनानंतर शालेय पोषण आहारातील भ्रष्टाचार बोकाळला.
टाकाटा कुणी बोला ना बी. तुम्ही विचारला डाळ येते का, हो येती, आली आम्हाला मिळाली, असं कुणीच बोला ना.
हो ना.
तुम्ही तारीख विचारलात काय विचारला? बीड जिल्ह्यामध्ये किती गोंधळ आहे सावळा. काही डाळी आलेल्या जमा करून ही किती सोयऱ्या धाऱ्याला देते सगळे होतात, पण लेकरायला मिळत नाही, मिळत नाही.
हेच आम्हाला म्हणायचे मामा, सांगा तुम्ही नाही मिळालं म्हणून, तर हे लोक भीतेत नुसते.
अरे आम्हासारखं म्हातारा माणूस बसलं तर त्याला इतकं इतकं मागितलं शिजविलं तर देत नाहीत, डोहरायला नेऊन चारते तर.
आम्ही तुमच्याच घटक आहेत, तुमच्या जवळचे आहेत, असं फक्त तुम्ही आमची ओळख नाही.
हा, अरे असू द्या, हे सावळा गोंधळ मला कळलं, तुम्ही त्याची माहिती उघडी करायला. हायच गोंधळ काय?
दिनांक 5 तारखेला माहे सप्टेंबरमध्ये आलेला 60 दिवसांचा व माहे ऑक्टोबरमधील 34 दिवसांचा दोन्ही महिन्यांचा शालेय पोषण आहार वाटप झाल्याचा अहवाल दिनांक 5 ऑक्टोबर रोजी येथील महाराष्ट्र विद्यालय मोहाचे मुख्याध्यापक काळबा कसबे यांनी गट शिक्षण अधिकारी राऊत यांच्या कार्यालयात सादर केला होता. परंतु आमचे प्रतिनिधी मोहम्मद ताहेर यांना महाराष्ट्र विद्यालय मोहा येथे माहे ऑक्टोबरचा शालेय पोषण आहार वाटप न झाल्याची माहिती मिळाली. परळी शिक्षणाधिकारी राऊत यांना संपर्क करून अहवाल देण्याची तोंडी विनंती केली, परंतु तरीही अहवाल दिनांक 6 नोव्हेंबरपर्यंत आमच्या प्रतिनिधीला मिळू दिला नाही. गट विकास अधिकारी केंद्रे यांच्या सांगण्यानुसार पत्रकार मित्रांनी दिनांक 6 नोव्हेंबर रोजी अहवाल मिळण्यासाठी केला लेखी अर्ज. मुख्याध्यापकांनी अहवाल दिला नसल्याचं सांगून 30 ऑक्टोबर तारखेपासून 12 नोव्हेंबरपर्यंत गट विकास अधिकारी केंद्रे यांनी केली टाळाटाळ. शिक्षणाधिकारी राऊत यांना केलेल्या प्रथम संपर्कानंतर मात्र गावोगावी जाऊन पालकांना विनंती करत दिनांक 2 नोव्हेंबरपासून हा न वाटलेला ऑक्टोबर महिन्याचा शालेय पोषण आहार पालकांना घेऊन जाण्यास शिक्षकांनी केली विनंती. मित्र मुंगी, मोहा, गर्देवाडी, दैठण, बोदेगाव, म्हातारगाव इत्यादी गावांमध्ये जाऊन पालक व विद्यार्थ्यांची इन कॅमेरा विचारपूस केली व असता त्यांनी लेखी माहिती दिलेली आहे की शालेय पोषण आहार हा नोव्हेंबर महिन्याच्या 1, 2 आणि 3 तारखेला वाटप झाला असून तो ज्या प्रमाणात वाटप झाला ते प्रमाण 34 दिवसांच्या आलेल्या शालेय पोषण आहाराचं आहे. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अजित कुंभार यांना भेटायचं असून अहवाल आज तरी मिळावा अशी विनंती केली, परंतु माननीय गटविकास अधिकारी केंद्रे साहेब यांनी अहवाल दिला नाही.
शालेय पोषण आहाराचं वाटप मुख्याध्यापकांनी मागील तारखेत दाखवत या शालेय पोषण आहाराची चोरी लपवण्याचा प्रयत्न केला. या भ्रष्टाचार प्रकरणाला वरिष्ठांची पुरेपूर साथ. या पत्रकारांना अहवाल नाही दिला तर मुख्य अधिकारी साहेबांची भेट होणार नाही, अशी परिपूर्ण तयारी गट शिक्षण अधिकारी राऊत, मुख्याध्यापक कसबे व शालेय पोषण आहार अधीक्षक देशमुख यांनी केली. पैसे देण्यासाठी सुद्धा काही लोकांना मध्यस्थी पाठवण्यात आले, त्याचे सुद्धा पुरावे उपलब्ध आहेत, परंतु कसल्याच अमिषानं ही लोक माघार घेत नाहीत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी केला धमकीचा वापर. पत्रकारांना घरापर्यंत येऊन घराजवळील चौकात काळबा कसबे व संस्था चालक अजय बुरांडे यांच्या संस्थेतील एका शाळेत कार्यरत असलेला शिक्षक आहे असं सांगत नागझरीतील चौकात येऊन घराबाहेर बोलावून घेत दिली धमकी. सदर व्यक्ती ही मद्यधुंद अवस्थेत हत्यारबंद होती, परंतु आमच्या सहकाऱ्यांच्या आजूबाजूस लोक असल्यामुळं त्यांनी कुठलाही हल्ला केला नाही. मोहा ग्रामपंचायतवर RTI का केलास? काळबा कसबे माझे गुरु आहे, त्यांनीच मला शाळेवर नोकरीला लावलं, त्यांना काही झालं तर बघा असं म्हणत धमकवण्याचा प्रयत्न केला. याची पूर्वकल्पना म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना जीमेलद्वारे तसेच सह पोलीस निरीक्षक सिरसाळा यांना लेखी पत्राद्वारे माहिती दिलेली होती. आमच्या जीवितास धोका असल्याचं व असे काही घडल्यास या जबाबदार महाराष्ट्र शिक्षण संस्थेतील ही सर्व मंडळी जबाबदार असल हे पोलीस प्रशासनानं लक्षात घ्यावं असे पत्राद्वारे कळविले. मोहम्मद ताहेर मोहम्मद सत्तार, मराठवाडा संपर्क प्रमुख, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती, महाराष्ट्र राज्य.
Audio Jungle.